रेशन धान्य दुकानातील काळा बाजार रोखण्यासाठी ई पॉस मशीनवर आधार पडताळणी करून धान्य वितरित केलं जातं. पण गेल्या दोन महिन्यांपासून ई पॉस मशीनमुळे रेशन दुकानदार आणि धान्य लाभार्थी हैराण झालेत. सर्व्हर डाऊनमुळे वैतागलेल्या रेशन धान्य दुकानदार संघटनेनं आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जोरदार निदर्शनं केली. सर्व्हर डाऊनची समस्या तातडीनं सोडवा, नाहीतर ई पॉस मशीन परत घ्या, अशी मागणी रेशन धान्य दुकानदार महासंघानं केली आहे.
महाराष्ट्र राज्य स्वस्त धान्य दुकानदार महासंघाच्या वतीनं आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जोरदार निदर्शनं करण्यात आली. रेशन धान्य वितरणातील काळाबाजार रोखण्यासाठी सार्वजनिक वितरण व्यवस्थेचं संगणकीकरण करण्यात आलं. सन दोन हजार अठरापासून ई पॉस मशीनवर लाभार्थ्यांची पडताळणी केल्यानंतरच रेशन धान्य दिलं जातं. सुरुवातीच्या काळातील काही तांत्रिक अडचणी सुटल्यानंतर ई पॉसचं काम सुरळीत सुरू होतं. मात्र गेल्या दोन महिन्यांपासून वारंवार सर्व्हर डाऊनची समस्या असते, त्यामुळे रेशन धान्य वितरित करताना अडचणी येतात. सर्व्हर डाऊनच्या समस्येमुळे रेशन दुकानदार आणि ग्राहक सुद्धा त्रस्त झालेत. जुलै महिन्यातील रेशनचं धान्य अनेक लाभार्थ्यांना वितरित झालेलं नाही. एकतर सर्व्हर डाऊनची समस्या सोडवा, नाहीतर ई पॉस मशीनच परत घ्या, असं रेशन दुकानदारांचं म्हणणं आहे. दरम्यान निदर्शनानंतर रेशन दुकानदार महासंघाच्या वतीनं जिल्हा पुरवठा अधिकारी मोहिनी चव्हाण यांना निवेदन देण्यात आलं. यावेळी कॉम्रेड चंद्रकांत यादव, रवी मोरे, दीपक शिराळे, दीपक चौगुले, बाळकृष्ण कोंडुस्कर यांच्यासह रेशन दुकानदार उपस्थित होते.